नमस्कार मित्रांनो, राजकीय उलथपालथ, शिंदे गट भाजपात जाणार, काय आहे ही बातमी आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मग, मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात आपली राजनीती चॅनल. राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचं बिगुल वाजल्याने राजकारणात गदारोळ वाढला आहे. नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकीसाठी मतदान होणार असून अद्याप महापालिका निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झालेला नाही. मात्र काही विश्लेषकांच्या मते नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकीनंतर महापालिका निवडणुका देखील त्वरित लागू होऊ शकतात. या संपूर्ण पार्श्वभूमीवर राजकीय घडामोडींना गती मिळाली असून अनेक ठिकाणी पक्ष स्वबळावर निवडणूक लढवत आहेत. त्यामुळे इच्छुक नेते आणि कार्यकर्त्यांचा पक्षांतराचा वेगही वाढत चालला आहे. अनेक नेते एका पक्षातून दुसऱ्या पक्षात प्रवेश करत आहेत, ज्यामुळे आगामी निवडणूक राजकीय समीकरणामध्ये मोठा बदल दिसण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. याच पार्श्वभूमीवरून नाशिकमधून एक मोठी राजकीय घडामोडी समोर आल्या आहेत. मालेगावमध्ये मोठा राजकीय हालचाली शक्यता असून 12 बलुतेदार मित्रमंडळाचे संपादक आणि मालेगाव विधानसभा निवडणुकीत उभे राहिलेले नेते बंडू काका बच्छाव लवकरच भाजपात प्रवेश करणार असल्याची चर्चा सुरू आहे. बंडू काका बच्छाव यांनी भाजप कार्यालयाला भेट दिल्यामुळे त्यांच्या प्रवेशाच्या गप्पा जोर धरू लागल्या आहेत. जर बंडू काका भाजपात प्रवेश करत तर शिवसेना शिंदे गटासाठी हा मोठा धक्का ठरेल, कारण बंडू काका हे शिवसेनेचे नेते आणि मंत्री दादा भुसे यांचे कट्टर राजकीय प्रतिस्पर्धी मानले जात आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत जर भाजप आणि शिवसेना शिंदे गटाची युती झाली तर बंडू काका बच्छाव यांच्या रूपात शिवसेना शिंदे गटापुढे मोठे आव्हान उभं राहू शकते. त्यांनी गेल्या मालेगाव विधानसभा निवडणुकीत सर्वाधिक मतं मिळवण्यात दुसऱ्या क्रमांकावर येत महत्त्वाचा ठसा उमटला आहे. सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार बंडू काका यांनी देखील आपला भाजप प्रवेशाला दुजोरा दिला आहे. त्यामुळे या मतदारसंघात युती न झाल्यास शिवसेना शिंदे गटाचं टेन्शन वाढण्याची शक्यता आहे. यासोबतच डॉक्टर तुषार शेवाळे आणि प्रसाद हिरेनंतर बंडू काका बच्छाव यांच्या प्रवेशामुळे या मतदारसंघात भाजपची ताकद वाढेल, असंही राजकीय विश्लेषक सांगत आहेत. या प्रवेशामुळे मालेगावचे राजकीय समीकरण आगामी निवडणुकीत खूपच बदलण्याची शक्यता आहे, ज्यामुळे शिवसेना शिंदे गटाला मोठं लक्ष ठेवावं लागणार आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.